नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत सॉलिस कंपनीचं ट्रॅक्टर आहे पंचवीस सोळा हे मॉडेल आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे ट्रॅक्टर आहे ना ते मिनी सेगमेंटचं ट्रॅक्टर आहे, फोर बाय फोर आहे. मित्रांनो, तुम्ही डिझाईन पाहू शकता ट्रॅक्टरमध्ये ॲट्रॅक्टिव्ह डिझाईन दिलेली आहे. चार हेडलाईट्स आहेत जे की प्रोजेक्टरमध्ये येतात. समोर जाळी दिलेली मित्रांनो. एक प्रकारची थ्री डी व्हेंटिलेशन सिस्टीम आहे मित्रांनो एअर सर्क्युलेशनसाठी या ट्रॅक्टरमध्ये. समोर बोनटवर पण आहे जाळी आणि या साईडनं पण आहे. वेट लावण्यासाठी समोर जागा दिलेली मित्रांनो, एक्स्ट्रा वेटसुद्धा तुम्ही लावू शकता. हे कंपनी फिटेड वेट आहे मित्रांनो. सध्या तुम्ही ॲक्सेल पाहू शकता, पडलिंग स्पेशल ॲक्सेल आहे मित्रांनो हा. आणि सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग दिलेली मित्रांनो. आणि जो सायलेन्सरचा जो कटआउट आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा कटआउट आहे सायलेन्सरचा. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये डिझाईन पहा तुम्ही, क्रोम फिनिशिंगमध्ये दिलेली आहे बघा. ही पट ही जी पट्टी आहे ना ती क्रोम फिनिशिंगमध्ये आहे. या साईडनं पण अशीच आहे. आणि याची स्टिकरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे. ही सॉलिस पण क्रोम फिनिशिंगमध्ये दिलेलं आहे, सॉलिसची ब्रँडिंग. हे थ्री डी थ्री डीमध्ये बरं मित्रांनो हा लोगो. या साईडनं पण जे आहे ना डिझाईन जे आहे ना ते अशा प्रकारे आहे. मित्रांनो, तुम्ही याचे लाईट्स बघू शकता, proper L E D light system दिलेली आहे. हे बघा, या साईडनं बघा, ही अशी डिझाईन आहे यामध्ये. या ट्रॅक्टरमध्ये फ्रंट टायर आहे ना तो सहा झिरो झिरो बारा एस आयचा दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये सिंगल पीस बोनट दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, असा पूर्ण सेटअप आहे मित्रांनो. सिंगल हायड्रोलिक स्टड दिलेला आहे यामध्ये बोनटला होल्ड करण्यासाठी. आणि इंजिनचा सेटअप पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे इंजिनचा सेटअप आहे. समोरून एक साईड कंपनीची बॅटरी दिलेली जे की ट्रॅक्टरला वेटचं पण काम करते. ही जे आहे मित्र मित्रांनो हे हा जो बॉक्स आहे तो कुलंट बॉक्स दिलेला आहे सेपरेट. रेडिएटरला समोर जाळी बरं मित्रांनो प्रोटेक्शनसाठी. हे ट्रॅक्टरमध्ये जे एअर फिल्टर आहे ते ड्राय टाईपमध्ये येतं आणि with choke sensor, choke sensor आहे मित्रांनो, इथं आतमध्ये याचं चॉक सेन्सर दिलेलं आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. यामध्ये मित्सुबिशी कंपनीचे इंजिन आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे जे इंजिन आहे मित्रांनो ते सत्तावीस एच पीमध्ये आहे. तीन सिलेंडर आहेत, इनलाईन फ्युल पंप आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, हे जे ट्रॅक्टर आहे ते एक हजार तीनशे अठरा सी सीचं आहे. एक्क्याऐंशी एन एमचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. आणि हे ट्रॅक्टर काम म्हणजे हे ट्रॅक्टर जे आहे ना मित्रांनो ते काम करतं दोन हजार सातशे आर पी एमवर. आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म बघू शकता तुम्ही, पूर्ण प्लेन प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. हे थोडासा बंप आहे पण हे जो स्पेस आहे मित्रांनो तो मोकळा आहे. आणि साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या डॅशबोर्डविषयी बोलूया. तुम्ही इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहू शकता याच्यामध्ये. यामध्ये जे मीटर आहे ना मित्रांनो, ते डिजिटल मीटर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि स्टेअरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे डिझाईन केलेली, मध्ये सोलिस कंपनीचा लोगो आहे मित्रांनो, हा बघा. आणि इथं थोडंसं रेड फिनिशिंग दिलेली आहे स्टेअरिंगमध्ये. हे जे बटन आहे ते आपलं पार्किंग लाईटसाठी, हे एस एल जे आहे ना मित्रांनो ते पुढच्या हेडलाईटसाठी, म्हणजे पुढचे हेडलाईट म्हणजे हे जे आहे ना त्यासाठी दिलेलं आहे डी आर एलमध्ये. आणि पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी इथं बटन दिलेलं आहे. हे मेन स्विच आहे मित्रांनो, आपलं इथं हॉर्नचं बटन, हे पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी. त्याच्या खाली जे आहे ना ते इंडिकेटरसाठी दिलेलं आहे मित्रांनो. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहेत, बारा फॉरवर्ड आणि चार रिव्हर्ससाठी. कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे मित्रांनो. तुम्ही ट्रॅक्टरची पी सी आणि डी सी लिव्हर सेटिंग पाहू शकता. फेंडरवर दिलेली, म्हणजे फेंडरवर अटॅचमेंट आहे ही सगळी सेटिंग पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे केलेली आहे. मित्रांनो, जास्त हेवी कामासाठी यामध्ये एक सेपरेट गिअर आहे, म्हणून हे जे ट्रॅक्टर आहे ना ते बारा प्लस चारमध्ये येतं, चार बारा फॉरवर्ड आणि चार रिव्हर्ससाठी. गेंडा आणि घोडा गिअरबॉक्स हे बघा तुम्ही. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे त्याची साईज बघू शकता तुम्ही, आठ तीन वीस या साईजचा टायर येतो मित्रांनो. आणि तुम्ही कलर बघू शकता रिमचा, हे बघा कलर थोडा गोल्डन कलर मित्रांनो, गोल्डन फिनिशिंगमध्ये बघा, हे असा कलर याच्या रिममध्ये येतो मित्रांनो. सोलिस प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये असाच कलर आहे मित्रांनो सॉलिसमध्ये. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ना ती सहाशे किलोग्रामची दिलेली. पी टी ओ एच पी जर बघितला ना मित्रांनो, तो बावीस एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. आणि ॲक्सल पाहू शकता तुम्ही या ट्रॅक्टरचा, अशा प्रकारे ॲक्सल दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टरमध्ये डिझाईन पाहू शकता टेल लाईट्सची अशा प्रकारे दिलेली आहे. आणि इथं आपलं नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली मित्रांनो. Company fitted single D C valve येतो हायड्रोलिक उपकरण ऑपरेट करण्यासाठी. बॅकलाईट आहे मित्रांनो, प्लाव लाईट. सीटच्या बॅक साईडला आहे मित्रांनो एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ट्रॅक्टरचा टूल बॉक्स बघू शकता तुम्ही, फेंडरवर आहे बरं मित्रांनो. हे बघा, हा टूल बॉक्स आहे, त्याला लॉकची सिस्टीम इथं दिलेली आहे. इथं आपलं बॉटल होल्डर्स. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये पी टी ओचे दोन ऑप्शन येतात, पाचशे चाळीस स्टँडर्ड आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी, दोन ऑप्शन येतात मित्रांनो. हा ट्रॅक्टर जो आहे ना फोर बाय फोर आहे, त्याच्यामुळे यामध्ये फोर बाय फोरचा सेपरेट गिअर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. फोर बाय फोर करण्यासाठी, फोर बाय टू करण्यासाठी. आणि हा याचा जो गिअर आहे मित्रांनो हा लो आणि हायचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे याचं डिफरन्शियल लॉक आहे मित्रांनो.
या ट्रॅक्टरमध्ये जो फ्यूल टँक आहे त्याला कॅप बघू शकता तुम्ही, लॉकची सिस्टीम बरं मित्रांनो यामध्ये. आणि हा जो याची जी कॅपॅसिटी मित्रांनो ती अठ्ठावीस लिटरची दिलेली आहे, अठ्ठावीस लिटरची कॅपॅसिटी टँक आहे हा. मित्रांनो हा होता सोलिस कंपनीचा पंचवीस सोळा याचा रिव्ह्यू. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.